उपस्थित वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्र, सभा ऐकणाऱ्या माझ्या माय भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, या गावात आमदार म्हणून मी काम करत असताना या गावात ग्रामपंचायत कुणाची हे मी कधी पाहिलं नव्हतं. हे आपली सत्ताधाऱ्याची आहे का विरोधकाची आहे, आपल्या बाजूची आहे का आपल्या विरोधातली आहे, असं कधी विचार मनाला कधी शिवला नाही. शंकरभाऊ, खुसरुकाजी हे दोघं सरपंच उपसरपंच प्रभाताईंच्या गटाचे. मी आमदार झालो, कसं होतं राजकारण त्यावेळेस सुद्धा की मला एकदा त्यांनी घरी येऊन सांगितलं की आम्ही तुमच्या विरोधात आहेत, पण आमच्या गावचा पाण्याचा प्रश्न सोडवला पाहिजे. मी म्हणलं 100% तुम्ही गावाचे प्रमुख आहात पदावर, मी तालुक्याचा प्रमुख पदावर, तुम्ही ज्या हक्काने सांगितलं त्याच हक्काने मी ते काम करणार, आणि मी ते काम केलं. त्यांनी सांगितलं. हे वातावरण होतं त्यावेळेस. सांगणाराही अधिकारवाणीने सांगायचा आणि करणाराही कर्तव्य बुद्धीनं करत होता. आता सगळं आडवाआडवीच चाललंय. अमक्याला काम मिळालंय जलजीवनचं, मग ते होऊ द्यायचं नाही. पहिल्यांदा त्यावेळेस इथं 12वरचं काम माझ्याकडनं शंकर भाऊनी करून घेतलं, संदीपान भाऊनी त्यांच्या वार्डात पाईपलाईनचं काम करून घेतलं वितरणाचं. त्याच्यानंतर सुधीर भाऊ आपण पानगाव आणि वैराग एकत्र काहीतरी पाणी पुरवठा कसली होती ती प्रादेशिक. ज्यावेळेस मी वैरागच्या पाणी पुरवठा योजना मंत्री म्हणून काम करत असताना मंजूर केली, त्यावेळेस तिच्यातनं ही पानगावची सेपरेट काढून त्याचे वेगळं पाणी पुरवठा योजना केली. आता ती परत काहीतरी जलजीवनच्या ह्याच्यात अजून एकदा केंद्र सरकारच्या निधीमधून झाली, त्यालाही अडवायचं काम केलं. कशासाठी अडवायचं?
पैशासाठीच, दुसरं काय उद्देश आहे? अडवायचं, गबाळ गोळा करायचं, ओके म्हणायचं, कार्यक्रम. हे चालू आहे 2.5 वर्ष झालं. मी हट्टाने झेडपीत गेलो, आमचे सगळे सहकारी जिथं जिथं आडवाडवी केली त्या जिल्हा परिषदेच्या डेप्युटी सीओ होते, सीओ, इंजिनियर, सगळ्यांना म्हणलं, पत्रकार घेऊन गेलो मी सोलापूरचे, आणि मग त्यांची तंतरली. आणि मी म्हणलं जे योग्य आहे, जे टेंडर लोएस्ट आहे, कमीतलं आहे, ते करणार आहे का नाही ते आत्ताच सांगा, नाहीतर माझं उपोषण या सीओच्या ऑफिसमध्ये बसून सुरू होणार आत्तापासूनच. आणि त्यांना ती कामं करायला लावली. कुणाची वाट बघता म्हणले तुम्ही? आमदारांनी तालुक्यातली कामं सांगावी, कोणाला द्यावी आणि कोणाला नाही द्यावी हे सांगायचा अधिकार त्यांना दिलेला नाहीये कोणी. तालुक्यात सगळीकडे असा उद्योग केला. वसंतदादांची योजना होती पाणी अडवा पाणी जिरवा, या आपल्या इथे 2.5 वर्षात माणसं अडवा माणसं जिरवा हीच योजना चालू आहे. कशासाठी आपण आमदार झालोय ह्याची तरी थोडी मनामध्ये चिंतन करायला पाहिजे. रस्त्याच्या कामाची तीच बोंब आहे. हे आपल्या दडशिंग्याचा रस्ता किती दिवस, माळावरचा रस्ता, लय मोठी काळी जमीन आहे कडेला, अशातला काही भाग आहे का? कुठून सौंदर्य दडशिंगे उकरून ठेवलाय, अनेक जण मोडामोडी झाले पायाची, पण ते कुणीतरी घेतलेलं, कुणाचं तरी काहीतरी मिळालं नाही म्हणून ती काम रखडलं. झालेल्या कामाची बिलं अडवणे. गौडगावकडे जावा तीच ओरड, श्रीप्रेम पिंपरीकडे जावा तीच ओरड, वैरागकडे जावा तीच ओरड, जाईल तिथं हेच आहे. बिलं अडवली कामं अडवली, बिलं अडवली कामं अडवली. आणि माणसं प्रेमाने जिंकावं लागतात, दडपशाहीने नाही.
राहुल गांधींनी उगं नाही 5000 किलोमीटरची पदयात्रा केली प्रेमानं माणसं जिंकण्यासाठी. आणि तुम्ही दडपशे खोटे गुन्हे भाऊनी सांगितले, चौकशी माझी सुद्धा लावली आहे. काय सांगायचं तुम्हाला, ACBची चौकशी आहे. मी म्हणलं की हे बाबा काय माहिती पाहिजे तर मी देतो, या बँकेत माझं खातं आहे, ती मला आईची जमीन काय 1 एकर आलेली, बापाची किती आलेली, मावशीची किती आलेली, सगळे त्यांना नेऊन दिलं. 40 वर्षात माझ्याकडनं चुकून कुठला तरी एक आमच्या समायिकातली जमीन 3-3.5 एकर काही असेल, ती माळ आहे, तेवढंच मी त्याला गरज होती म्हणून त्यांनी मला विकली, तेवढंच घेतलं बघा. म्हणजे 40 वर्षात 40 एकर नाही, 4 एकर सुद्धा माझी जमीन वाढलेली नाही कुठं. गरज काय? पुरायचं झालं तर खड्डा किती लागतो आणि जाळायचं झालं तर लाकडं किती लागते ती. तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना माणसाची मन जिंका आणि तुमच्या कामातनं नुसतं नाही, वागण्यातनं पण, बोलण्यातनं पण ती जिंका. ती खरी आपली संपत्ती आहे. या डॉक्टरांचं मी काय फार मोठं कुठलं काम केलेलं नाही, पण हे माझे 85 पासूनचे मित्र आहेत. काय त्या डॉक्टरांना वाटलं, त्यांनी बाबा एक आपला सहकारी उभा आहे म्हणून आणून दिलं. रुपयाचं सुद्धा काम त्या माणसाचं मी कधी केलेलं नसेल वैयक्तिक, बरं का. गावाचं केलं, शिंदे वस्तीची पाणी पुरवठा केली, बरोबर का शिंदे? सागतातली कामं पण पुष्कळ केली, रस्ता केला, पण पूल यांच्या ज्यांनी 5 वर्षात हे सत्तेवर असताना यांना आणता आलेलं नाही, करता आलेलं नाही. अनेक ठिकाणी माणसाने हाव तरी किती ठेवावी. गरिबांचा पोरगा, गरिबाचा पोरगा, चाळीतला राजा, त्यांचे डायलॉग मी नाही, माझं नाही ते.
त्यांच्याबरोबरचे भाषण करणारे ते म्हणायचे शेतकऱ्याचा पोरगा. अरे कोण नाही शेतकऱ्याचा पोरगा? तू काय एकटाच आहे आणि बाकीचे काय टाटा अंबानी आहेत काय? गरीबाचा पोरगा काढा. 1999 मधलं ॲफिडेव्हिट काढायचं, त्यावेळेस किती जमीन, तिथनं जी वाढत गेले आलेख उंच उंच दिसना गेलाय. आणि मग हे कुठेतरी आपल्याला कोणी विचारू नये, ते विसरले. चाळीतला राजा, गरीबाचा राजा, शेतकऱ्याचा राजा, सगळं गेलं. नंतर सुरू केलं की आम्ही वतनदार होतो महाराजांच्या वेळेस. कुठनं शोध काढला काय, आणि आम्ही बार्शीचे वतनदार. बार्शीचे वतनदार एक देशपांडे आणि दोन देशमुख आहेत खरं बघायला गेलं तर. म्हणजे मी पण माहिती घेतली, आलं म्हणलं खरोखरी हे वतनदार आहेत का काय. नंतर नंतर तर असं सांगायला सुरुवात केली की आम्ही छत्रपतीचेच वंशज आहोत. त्या उदयन महाराजाला कळलं तर ह्याची केवढी पंचायत होईल. किती बोलावं, किती खोटं बोलावं, काय त्याला अर्थ नाही हो, कशाचाच काय अर्थ नाही. एका खोटं बोलण्याला सुद्धा मर्यादा पाहिजे. मोदीची ह्यांची जर स्पर्धा लावली तर ह्यांचा नंबर एक येईल. ते सुद्धा म्हणतील ये तो मेरे से भी बडा निकला, कहाँ का है ये, इसे दिल्ली भेजो, यहां क्यों रखा है. पडलं बिडलं नाही रे हसता हसता कोणी. आणि पानगाव भागातली बार्शीची जनता हिला विनोद कळतो आणि त्यातली खोच पण कळते. आणि मग असं मी काही बोललो की माझं ते कुठं शिराळ्यातलं भाषण ते दाखवतात की यांनी 15 वर्ष फसवलं जनतेला पाणी पुरवठा योजना. अरे ते लोकांना हसवण्यासाठी विरोधाभास केल्याशिवाय विनोद निर्माण होतच नाही.
आणि ते क्लिप दाखवतात. बार्शीची पाणी पुरवठा योजना ही 5 वर्षात पूर्ण झालेली आहे, त्याचा GR निघाल्यापासून. आणि माझा अजेंडाच होता निवडून 85 ला आल्यावर की शेतीचं पाणी आणि पिण्याचं पाणी ह्या मूलभूत सुविधा जर असतील तरच माणसाच्या जीवनात आर्थिक प्रगती होऊ शकते. आणि ते मी वेळोवेळी करून दाखवलं. अनेक गावाच्या योजना, पिण्याच्या असो, शेती पाण्याच्या बाबतीत. माझ्या कार्यकाळात मी माझ्या प्रयत्नांनी सरकारी निधीतून जवळजवळ 5 धरणं या तालुक्यात आणि 2 100 वर्ष पूर्ण झालेली धरणं ह्याचं पुनरुज्जीवन केलं, मजबूतीकरण केलं, ते म्हणजे पाथरी आणि बाभळगाव, डाळे पिंपळगाव. मी पडायला, धरण पूर्ण व्हायला, मी विधानसभेला पडायला, पाणी पुजायला, हे पूज बाबा म्हणलं काय. अशा अनेक गोष्टी सांगता येईल तेवढं सांगेल तेवढ्या कमी आहे. 2.5 वर्ष तुम्ही काय उद्योग केले, किती कमवलंय, त्याला काही अर्थ आहे का नाही? आणि मग बोलाय खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. मार्केट कमिटीची अवस्था तर पार वाटोळं केलं. जाऊ दे विषय, ती देवाघरचं लेकरू आहे, त्याला किती त्रास देता. मला सुद्धा माझ्या सभेत असं कोणतरी एक दोघं असल्याशिवाय बरं वाटत नाही. आणि आमच्या विरोधकाची ती जुनी गिराईक असतील. मार्केट कमिटीची अवस्था काय, तुम्ही खरीददार जर कारभारी असेल तर त्या शेतमालाचा लिलाव बोली लावून भाव वाढणार कसा? शक्यच नाही. सोयाबीन यांचीच खरेदी, उडीद यांची खरेदी. आत्ताच्या ॲफिडेविटमध्ये सुद्धा 50 लाखाचा उडीद स्टॉकमध्ये. कुठे तो चाळीतला राजा, गरीबाचा राजा, शेतकऱ्याचा राजा?
मला ही विचार करण्याची वेळ आहे. मग जी कोणी बोलल त्याला, आता तुम्ही कवे कोरपळे गुळपोळी मालवंडी रस्ता बघा, किती महिने झाले आणि काय झालं. इथून राळेरास पासूनचा आपला तो धामणगावचा रस्ता 5च महिन्यात आपण डांबर ओतलाय का अजून काय ओतलं हीच कळेना. कोण आहे तो? हा हा ठिगळं तर खरंय, अगदी बरोबर बोलला. हे नुसतं ठिगळं बुजवायचं काम चालू आहे, पण ठिगळं तरी का पडावी? तू पण मर्दाची अवलाद आहे, अडवलं म्हणून काय असं म्हणायचं की हम किसी से कम नाही. असं कोणी अडवेल मग काय घरात राहायची चोरी लागा. राहू दे आता गळबस आता. हा शाबास पट्टे. हे अशा पद्धतीनं सगळीकडे लूट चालू आहे. आणि म्हणून विश्वास भाऊनी सांगितलं की हे आपलंच हक्काचं गेलेलं आहे, ते जर येत असेल, दुनिया गोल आहे, फिरून येतच ते, तर काय हरकत आहे? काहीच हरकत नाही. कारण त्याच्यामुळं त्यांनाही जो भार झालेला आहे, ओझं झालेलं आहे संपत्तीचं, तो हलकं करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. जास्त न बोलता एवढंच सांगतो की हे सरकार, महाराष्ट्रातलं वातावरण असं आहे की हे सरकार जाणार आहे. हे जे आयुष्य 23 तारखेच्या संध्याकाळपर्यंत आहे.
आणि म्हणून महाविकास आघाडीचं सरकार, ज्याचे नेते आदरणीय पवार साहेब आहेत, उद्धव साहेब आहेत आणि देशाचे नेते राहुल गांधी साहेब आहेत, आणि या तिन्ही माणसं ही ग्रामीण असो, शहरी असो, या सगळ्या प्रश्नाची जाण आणि सोडवणूक करणारी माणसं आहेत. हे त्यांनी त्यांच्या आयुष्यात दाखवून दिलेलं आहे. आणि दुसरीकडं नुसती जुमलेबाजी, 15 लाख दूंगा, अच्छे दिन लाऊंगा, मोदी जी आए आने वाले है, अच्छे दिन लाने वाले है, लहान लेकरापासून आजी आजीपर्यंत गाणं म्हणत होती माणसं. 15 लाखात 15 आले नाही, 2 कोटी वर्षाला नोकऱ्या आलेल्या नाही, शेतीचा शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, त्याचा भाव दीडपट करू, काय आले? काही नाही. त्यामुळे या 20 तारखेला न घाबरता न चुकता पूर्णपणे विचार करून, मी नुसता उमेदवार आहे, मत मागतो म्हणून मला मत देऊ नका, तर मी किंवा आमच्या सहकार्याने सांगितलेल्या जर विचार पटत असतील तरच 20 तारखेला मशाली पुढचं बटन दाबून मला आपण मताधिक्याने विजयी करा ही विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राहायचं असेल खुशाल, राहायचं असेल खुशाल तर दाबा मशाल.